Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण केलेले आहे पुऱ्या. तुम्ही जर अशा प्रकारे पुऱ्या करसाल त्या या क्रिस्पी पण होतील, खूप वेळपर्यंत टम्म फुगलेल्या राहतील, कमी तेलकट होतील. तुम्ही बघू शकता खूप छान आपल्या अशा पुऱ्या तयार झालेल्या आहे. टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना खूप आवडेल. या दहीसोबत, श्रीखंडसोबत, आलूची भाजी, खीर खीरसोबत खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर अशी रेसिपी करायची असेल तुम्हाला जर अशी रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. पुऱ्या करण्यासाठी लागणारे साहित्य, या वाटीने दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि पाव वाटी रवा घेणार आहोत. तर रवा आता आपण ह्या गव्हाच्या पिठामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. हे सर्व आता एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत छान कणिक मळून घ्यायची आहे. तर आपल्याला कणिक थोडी घट्टसरच तिंबून घ्यायची आहे, जास्त सैल कणिक मळायची नाही आहे. हे बघा, अशी घट्टसर आपण कणिक तिंबून घेतलेली आहे. आपल्याला जास्त सैल कणिक तिंबायची नाही आहे, जेणेकरून आपल्या पुऱ्या तेलकट होणार नाही. आता दहा मिनिटासाठी आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये रवा टाकलेला आहे तर तो दहा मिनिटामध्ये छान फुलतो, त्यामुळे आता आपण कणिक दहा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहे, कणिक छान आपली मुरलेली आहे. आता कणिक परत एकदा आपण पोलपाटावर घेऊन ही छान अशी मळून घेऊया. आता पुरी करण्यासाठी कणकीचे छान छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही गोळे करून घ्या, छोटी लहान, मी मीडियम साईजचे असे छोटे छोटे गोळे करून घेत आहे. अर्ध्या कणकीचे असे आपण आता गोळे करून घेतलेले आहे. आता आपण पुरी लाटून घेऊया. पुरी लाटताना आपल्याला पीठ वगैरे काही लावायचं नाही नाही आहे. तुम्ही वाटलं तर थोडंसं तेल लावू शकता. आता मी काही तेल आणि पीठ न लावता पुरी लाटून घेत आहे. पण तुमची पुरी जर लाटता चिटकत जर असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावू लावू शकता. पीठ आणि तेल न लावल्यामुळे पुरी पुरी छान फुलते आणि तेलकटही होत नाही. आता अशा आपल्याला ह्या आकाराच्या सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे.
अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण आता लाटून घेतलेल्या आहे. पुऱ्या तळण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, तेल तपण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान तपलेलं आहे. आता आपल्याला छान मीडियम फ्लेमवरती पूर्ण पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. पुरी तळताना एका साईडने साधी छान होऊ द्यायची आहे, नंतर आपल्याला दुसऱ्या सा-, साईडने पलटून घ्यायची आहे. जास्त वेळ आपल्याला पुरी पलटायची नाही आहे. आता दोन्ही साईडने बघू शकता तुम्ही, छान पुरी झालेली आहे. पुरीला कलरही खूप छान आलेला आहे आणि पुरी छान टम फुगलेली आहे. आता आपण पुरी काढून घेऊया. आता दुसरी पुरी आपण तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, पुऱ्या छान आपल्या टम फुलत आहे. आता एका साईडने पुरी झाली, दुसऱ्या साईडने छान आता पलटून घेऊया. पुरीला कलरही खूप छान आलेला आहे. जास्त वेळ आपल्याला पुरी पलटायची नाही आहे, जेणेकरून पुऱ्या आपल्या फुटणारही नाही आणि तेलकटही होणार नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. क्रिस्पी खूप वेळपर्यंत अशाच आयटम फुगलेल्या राहतात आणि कमी तेलकट ह्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.